नमस्कार, मी किशोरी. आज मी मस्त अशी शंकरपाळी बनवणार आहे. शंकरपाळी बनवण्यासाठी साहित्य घेतलेले, 4 वाटी मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साखर, 1 वाटी तूप घेतलेले आहे, अर्धा चमचा वेलची पूड, चवीनुसार मीठ आणि दूध. इथे 1 वाटी घेतलेली, वाटीमध्ये दूध ओतून घेऊ आणि पिठी साखर टाकून घेणार आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला पिठी साखर जी आहे ना ती विरघळून घ्यायची. ह्याच्यामध्ये पिठी साखर असल्यामुळे ह्याला गरम करण्याची आवश्यकता नाही. पिठी साखर असते ना लगेचच विरघळते. साखर विरघळलेली या आपण हे साईडला ठेवून घेऊ. तुपाचा आपल्याला कडकडीत मोहन बनवून घ्यायचं या. ताटामध्ये मैदा ओतून घेते. मैदा मी इथं चाळून घेतलेला आहे. मी इथं मैदा जो आहे ना तो चाळून घेतलेला आहे आणि मैदा कधी पण घेताना आपण चाळूनच घ्यायचा, म्हणजे त्याच्यात जर जाळी काय असेल ना तर ते आपोआप निघून जातं चाळणीवरती. चिमूटभर मीठ टाकून घेऊ, वेलची पूड. इथं तुपाचं मोहन बनवून घेतलेले, आता ओतून घेऊ ह्याच्यामध्ये. ह्याला मिक्स करून घ्यायचं. मी चमच्याने मिक्स करून घेते, हाताने नाही घ्यायचं, गरम गरम असतं त्याच्यामुळं. थंड झालेलं या म्हणून मी इथं हाताने ह्याला चोळून घेते तूप पिठाला. तुपाचा आणि आपल्याला मैद्याचा जो आहे ना तो मस्त असा एकजीव करून घ्यायचा आहे. पिठाचा बघा तुपामुळं असा मुटका केला तर मुटका छान होतो. साखर आणि दूध मिक्स केलेलं ह्याच्यामध्ये ओतून घेते आणि थोडं थोडं ओतून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त ओतायचं नाही कारण पातळ पण होऊ शकतं, म्हणून तुपाचं प्रमाण पिठाचं प्रमाण एकदम ॲक्युरेट झालं ना तर मग आपली शंकरपाळी जी आहे ना ती तेलात पण विरघळत नाही आणि खायला पण छान खुसखुशीत मस्त अशी होती. दूध आणि साखर जे आहे ना ते सगळं पूर्ण ओतलेलं आहे आणि आता ह्याचा मी मस्त असा एकजीव करून घेते. आपला छान मस्त असा इथं उंडा तयार झालेला आहे. आता आपण शंकरपाळ्या लाटायला घेऊ. ह्याचा उंडा काढून घेऊ आपण शंकरपाळी लाटण्यासाठी. लाटून घेऊ.
कडेने थोडंसं चिर जाते ते, त्याला काही नाही होत, कडच आपण काढून काढणार आहे. पण पीठ खूप छान झालेलं आहे या, एकदम मस्त असं. आपल्याला जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण जाड नाही, मीडियम साईजचीच लाटी लाटून घ्यायची या. मीडियम साईजची जर लाटी लाटून घेतली ना तर मग शंकरपाळ्या पण छान फुगतात आणि एकदम त्याला लेयर्स पण भारी येतात. आता आपण ह्याला कट करून घेणार आहे या चौकोनी आकाराच्या शंकरपाळीच्या साईजच्या. तर कडाच्या साईडचं जे आहे ना ते आपण काढून घेणार आहे. तुम्हाला जशा हव्यात ना छोट्या मोठ्या त्यानुसार तुम्ही ह्याचा आकार बदलू शकता. आता आपण ह्याच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहे. चाकूच्या साहाय्याने पण कट करता येतात, तुम्ही त्याने पण कट करू शकता, पण मी इथं फिरकीच्या चमच्याने कट करून घेते या. आणि मला शंकरपाळी जी आहे ना ती छोट्या आकाराचीच आवडती, म्हणून मी इथं छोट्या आकारातच पाडती या. तुम्ही जर तुम्हाला मोठ्या आकारात आवडत असेल ना तरी पण तुम्ही कट करू शकता मोठ्या आकाराची. प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी असते. इथं आपली शंकरपाळी कट करून झालेली या. आता आपण ह्याला काढून घेणार आहे या. तोपर्यंत आपण तेल तापायला ठेवून घेऊ. म्हणजे चूल पेटवून घेतलेली या, चुलीवरती कढई ठेवून घेते. कढईमध्ये तेल टाकून घेणार आहे या. तेल आपल्याला गरम होऊन द्यायचंय, जास्त पण कडकडीत नाही आणि जास्त पण गार नाही. गार असलं की मग शंकरपाळी विरघळती आणि कडक जास्त झालं ना तेल तर शंकरपाळी करपती, म्हणून मीडियम साईजचंच तेल गरम होऊन द्यायचंय. तेल तापलेले शंकरपाळी टाकून घेतली. मी इथं झाऱ्यानेच टाकते या, कारण अंगावरती उडती म्हणून.
आपल्याला सारखी हलवून घ्यायची आहे, म्हणजे खाली लागत नाही आणि काय दोन्ही साईडनी छान मस्त अशी तळती पण. म्हणून शंकरपाळी मस्त आपली लाल सोनेरी कलर येईपर्यंत तळलेली आहे. आता आपण हिला काढून घेणार आहे. मस्त अशी आपली खुसखुशीत एकदम छान शंकरपाळी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.